नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे बारा, तेरा आणि चौदा जून दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये अचानक जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अतिवृष्टीसारख्या पावसाचा जोर असून काही भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा जोर देखील बघायला मिळणार आहे. काही भागात पावसाचा जोर कमी राहील. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील तीन दिवसामध्ये वातावरणात अचानक मोठा बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज असून काही ठिकाणी अतिवृष्टीचा जोर देखील पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्राकडून येणारे बाष्पयुक्त वारे भारताच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागरामध्ये दाखल होत आहे. तसेच दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, भारताचा पूर्व परिसर या भागामध्ये वाऱ्याची चक्राकार स्थिती बारा आणि तेरा जून दोन हजार चोवीसच्या दरम्यान सक्रिय असणार आहे. त्यामुळे साहजिकच पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्राच्या काही भागात मान्सूनचा जोर तर काही भागामध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जबरदस्त पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात केरळच्या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज असून आसपासच्या भागात मध्यम हलका पाऊस राहील. गोवा राज्यात आणि कर्नाटक राज्याच्या किनारपट्टीकडे अतिवृष्टीचा जोर पुढील तीन दिवसात राहील. तमिळनाडू आणि तेलंगणाच्या बहुतांश भागात, कर्नाटक राज्याचा दक्षिणी परिसर मध्यम हलका पाऊस राहील. आणि भारताच्या तसेच तेलंगणाच्या पूर्व भागामध्ये चेन्नई, नेल्लोर, नंद्याल, बेंगळुरू जोरदार पावसाचा अंदाज राहील. विशाखापट्टणम, विजयवाडा हलका मध्यम पाऊस राहील. जोरदार पावसाचा अंदाज हा हैदराबाद, रामगुंडमच्या बऱ्याच ठिकाणी राहील. जगदलपूर, कांतमहल, भुवनेश्वरलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोरबा, रायपूर, धनबादलाही हलक्या मध्यम सरींचा अंदाज हा पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टीचा जोर देखील पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूयात दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाज हा सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अलोणा, बेडशी, अंजनियम, कानाकुंभी या भागात राहील. किनारपट्टीकडे पणजी, वास्को गामा, फारसेम, मपासा, अरस, वेंगुर्ला, म्हापण, कुडल या भागातही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. तिक्सा, अलगोटे, मडगाव, कुचकोडे, रिवोणा, जागवी इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक राज्याचा परिसर बेळगाव, बाची, राणकुंडे, खानापूर, निटूर, गुंजी, रामणघागरा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज कर्नाटक राज्याच्या या भागात राहील. उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगावला जोरदार स्वरूपात राहील. दिगळा, वायगणी, पयुपका असेल, पोंडा, राधानगरी, कुणकेश्वरलाही मुसळधार पावसाची शक्यता जबरदस्त राहील. आणि कोल्हापूर जिल्ह्याकडे दक्षिण भागात अजरा, नेसरी, अड्डाला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. कुरणवाडी, सांकेश्वरा, चिकोडीलाही मध्यम स्वरूपात राहील. गारगोटी, कापसी, निपाणी, जैनवाडी, मुरगुड, राधानगरी, इस्पुर्ली, कागल, कोल्हापूर, जितवेल, किनीकोडाली, आष्टा या बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. पश्चिम भागात खारेपाटण, गगनबावडा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. विजयदुर्ग, राजापूर, रायपटण, लांजा, बेलकर, पूर्णगड, वडापेठलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर, माकंजानलाई मुसळधार स्वरूपात राहील. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, हेदवी, गुहागरलाई बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता सांगली, मालगाव, देसिंग, नागज, कुचिलाई मुसळधार पावसाची शक्यताही जबरदस्त राहील. इचलकरंजी, शिरोळ, सल्लागा, रायबाग, हिडकल, चिकोडी येथे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच मंगसुळी, अथणी, अडाली, तेलसंग, जळकाटी, किरंगी, दागलपूर, कानामडी आणि आसपासचा परिसर अतिजोरदार पावसाचा अंदाज सांगली जिल्ह्याच्या या भागात राहील. सातारा जिल्ह्याकडे जबरदस्त पावसाचा अंदाज विटा, खानापूर, मायानी, वडूज, निंदाल, दहिवाडी या परिसरात बघायला मिळणार आहे. कराड, कडेगाव, मेढा, ओडाले, इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पोलूस, आष्टा, मलकापूर, कोकरूड या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात असून आसपासच्या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर वाढलेला असून पटण, कोयना, अरळ, अरवाडे, लोटे, चिपळूण, दहागाव, मार्गातांबे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. हेदवी, गुहागर तसेच दहागाव, दापोली, पाचपाणी, कलसीत, मंदनगरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. महाबळेश्वर, पोलादपूर, महाड, वर्धन, गोरेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. रावडी, वाई, खंडाळा, लोणाद, नांदल, मोल, दिक्सल, फलटण या भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. सोलापूर जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बारामती, लुसुंबे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. बराड, शिंगणापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. तसेच म्हसवड, दिघाची, मौद बुद्रुक, पंढरपूर, बेलापूर इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. आटपाडी, चिनके, सांगोळे, घेरडे या भागातही अतिवृष्टीसारख्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. मंगळवेढा, मारवाडे, कुरुळलाटी, सोलापूर या भागातही बऱ्याच ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडकरी, अलूर, आळंदा, होंडाला, उमरगा, तुगाव, उज्जैन, नलदुर्ग, घोटाळा या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तर भागात वडोला, तांदवाडी, तुळजापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. अंगार, शेतपल, करकंब, बेमले, टेंभुर्णीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे.
कुरुडवाडी, वांगी, केरन, भिगवण, केटोर, भिगवण रोड, करमाळा जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. आणि मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या दक्षिणेकडे जोर जास्त राहील. राशीन, कर्जत, कुलधरण, बिटकेवाडी, श्रीगोंदा, दौंड, पडेगाव मुसळधार पावसाचा अंदाज आहे. जामखेड, काडा ऑस्ट्रेलिया जोरदार स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, अहिल्यानगर, खंडाळा, बालवाणी, टाकळी ढोकेश्वर, आलियाणे, जुन्नर, ओतूर, नारायणगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज हा विजांच्या कडकडाटासह राहील. अहिल्यानगर, कुडगाव, धनगरवाडी, शिरोळ, माका, बगूर पातडी, अमरापूर, हंसापूर, बालमटाकली, भक्तापूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोडेगाव, बनास, नेवासा, देवळी प्रवरा, अश्वी, लोणी, संगमनेर, अकोला, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. मध्य महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये पावसाचा जोर म जुन्नर, ओतूर, आलियाणे, नारायणगाव, घारगाव मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. नारायणगाव, वाडा, मंचर, बोरी, कवठे, पाबल, अळकुटी इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. पाबल, शिरूर, मठ, नार्वे, बोरी, शिक्रापूर, राहू, दौंड इथे जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि कडेगाव, दौंडलाही जोरदार स्वरूपात राहील. सासवड, जेजुरी, मारगाव, केटवले, बोरशिरोळ मध्यम स्वरूपात राहील. शिवापूर, दायरी, पुणे, सुसगाव, सोनापूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आंबे, कळवण तसेच शिरगाव, लवासा, जिटे, व्याले इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. टाला, इंदापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. रोहा, नागोठाणा इकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. रायगड जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात पावसाची शक्यता आहे. चोंडी, पेण, शिरोळ, खोपोली, कसमत या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, आंबेगाव, मुरबाड, बदलापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. मुंबई, नवी मुंबई, ओंबडी, ख्रिस्तीवाडा तसेच आसपासचा परिसर, मीरा भाईंदर, भिवंडी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. उंबरपाडा, पिलवी, वसई विरार, सफाले, गोडमाल, वाडा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सम्राट, गुंडा, करडी, वैशाला, इगतपुरी तसेच परळी, खोडाला, मुनगाववाडीवारे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात या भागात राहील. पालघर जिल्ह्याकडे बोईसर, वानेगाव, पालघर, मान्नर, कुडण या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि नाशिकच्या पश्चिम भागामध्ये जव्हार, मोकडा, त्र्यंबकलाई मध्यम स्वरूपात राहील. मुनगाववाडी वारे, तिरडे, डोबरे, नांदूर शिंगोटे, वावी, जवळगे मध्यम हलका पाऊस या बऱ्याच ठिकाणी राहील. नाशिक, देवळी, नागपूर, म्हाळसाकरे, वणी, डोडांबे, चांदवडलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मध्यम जोरदार पावसाची शक्यता आहे. कोपरगाव, मंजूर, देवगाव, लासलगाव, पाटोदा, बारम, तालवड, ममदापूर, मनमाड या भागात राहील. चांदवड, सौदाने, मालेगाव, मालगाव, अंजंग तसेच सटाणा, औटी, ताराबाद, ओझर, कळवण या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे ताहाराबाद, चिंचली आणि चोरवड, पिंपळनेरला मध्यम हलका राहील. अंजाले, चिंचवे, कुसुंबे, चिंचवड, साक्री, बॅट, डिवी, दुसाने, चिमठाणे, नांद्राणे, सिंदखेडा या भागात मध्यम स्वरूपात राहील. नवापूर, अंमली, कोकसाने, बोरचाक, अक्कलकुवा आसपासचा बहुतांश परिसर हलका पाऊस राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये असोल, मालगाव, बरोळा तसेच भालाणे, दोंडाईचा हे मध्यम स्वरूपात राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तरेकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. खपांडे, धुळे, अंजंग, आर्वी, बोकरूड, चिंचवे या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे.
बोकरूड, बाबरे, परोळा इकडे मध्यम स्वरूपात राहील. जळगाव जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात जोर कमी राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, चोपडा, आटगाव, हिरापुरा या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. जामनेर, पाहूर, बोरले हलका राहील. भडगाव, पाचोरा इथे जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुढील तीन दिवसामध्ये मराठवाड्यात पावसाची काय स्थिती राहील? चाळीसगाव, साईगव्हाण, अंबाला, कन्नड, हतनूर, मालगाव, नांदगाव या भागात जोरदार पावसाचा अंदाज श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात बघायला मिळणार आहे. अलगुप्पा, कन्नड, हतनूर, पिछोरलाई जोरदार स्वरूपात राहील. तालवड, ममदापूर, बारम, वैजापूर, गंगापूरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. गंगापूर, लिंबे जळगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, सनमसी, पिंपरी, काचोड, पाचोड, डाकीपाल, देगावणे, पैठण, बनास, नेवासा, माका, अमरापूर या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेगोसोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, जालना, बदनापूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. देऊळगाव राजा, दाभडी, अंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे पावसाची शक्यताही बीड जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी जबरदस्त राहील. बीड, गेवराई, करकंब, भालगाव, जांभळीला जोरदार स्वरूपात राहील. वडवणी, तळेगाव, सिरसर, सोनपेठ, मांजलगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. यलम, चौसला, पाटोदा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कळंबला जोर कमी राहील. तसे मासा, तारखेड, भूम, पातुरखडा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. येडशी, पेठ, कामेगाव, बेमली, धाराशिव, तुळजापूर, वडोला, तांदवाडी, वरभंग, पाणेगाव, बार्शीलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नळदुर्ग, होटी, मुष्टीलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्याकडे अलूर, मुरुम, उमरगा, तुगाव, उज्जैनम, घोटाला तसेच घाटंजी, किल्लाने, निलंगणा जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुरुड, लातूर, घाटेगाव, औसा, किंतोटलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्रीवंतपाल, अचोला, मुरकी तसेच औराद शहाजानी, हलसी, बालकी, बीदर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उदगीर, मुरकी, रावणकोला, लातूर रोड, वडून बुजुर्ग, अहमदपूर, जळकोटलाई मध्यम स्वरूपात राहील. देगलूर जिल्हा जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशी, लोहा बुजुर्ग मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गंगाखेड, पालमलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टीलाई बऱ्याच ठिकाणी जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे कोंडलवाडी, धर्माबाद, पेटोंबरी, बैसना, शिवानी, जेवली मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नांदेड वाघाला मुखेड, भोकर, अद्रापूर, बसमतपूर्णा जोरदार पावसाचा अंदाज आहे. तमसा, हिमायतनगर, मोरसुंदीलाई जोरदार स्वरूपात राहील. आडगाव, उमरखेड, टाकणीला मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंधला जोरदार स्वरूपात राहील. कळमनुरी, इनापूर, महागावला मध्यम स्वरूपात राहील. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळुरी, कर्जना, खेरडा या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे.
विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाची शक्यता सापतगाव, जयपूर मुसळधार स्वरूपात राहील. रिसोड, लोणार, बीबी मेहकरलाई मध्यम जोरदार स्वरूपात राहील. बहापूर, डोंगाव, घाटबोरी, खुदनापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिखली, अहमदपूर, केलवट, गिरडा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मोटाला, पिंपरी गावली, बोर्ड हलका पाऊस राहील. तसेच दिघी, नांदुर्णा, जळगाव जामोद मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये अंधुर्णा, पातुर्डा, तेलोरा, अकोटलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. अकोला, बोरगाव, मंजू, बाळापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून मूर्तिजापूर, दर्यापूर आसपासचा परिसर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज हा बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. नांदगाव, खंडेश्वर, अमरावती, बडनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, आसेगाव, चांदूर बाजार, अंजनगाव, सुजी, चिखलदरा जोरदार पावसाचा अंदाज राहील. मोर्शी, आष्टी, वरुड, नरखेड, जळखेडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. फलेगाव, पुलगाव, बाबुलगाव तसेच नेर, लाटके, दारव्हा मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्याच्या दक्षिण भागात रुई, जवई, डिग्रस, पुसद, खंडाळा मध्यम स्वरूपात राहील. घाटंजी, करंजी, पांढरकवडा या भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, दुर्गपिंपरी, देवळी, कोल्हापूर तसेच जामणी, वर्धा मध्यम स्वरूपात राहील. आर्वी, वडनलालगड या भागातही मध्यम स्वरूपात राहील. नागपूर जिल्ह्याकडे बोरीकोकटे, धोतीवाडा, कोडाली, काटोल, डोरली, कमलेश्वर, नागपूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कामठी, वाघोली, पारशिवनी, कामठी, वनेरा, घोटी तसेच उमरी, सावनेर इथे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्याकडे भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, रामटेक, असोली, कंधारी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. लखनी, साकोलीलाही मध्यम स्वरूपात राहील. कोलेगाव, पोंडगाव, चिंचघरलाही मध्यम स्वरूपात राहील. अडाईल, गोतंगाव, उमरेड, खैरगाव, बाहुनी, भिवापूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे पावसाची शक्यता साखरीटोला, आमगाव, लांजी, तुमसर, तिरोडा, चांगझरी इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे दिगोरी, किमटीमेदा, देसिंग, तुलमाल, अरमोरे, गोरखेडा, बालिटोला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वलनी, सिंदेवाही, राजोळी, मोलसावली, गडचिरोली, चामोर्शी, गोटलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कापसी, पंकजनलाई मध्यम स्वरूपात राहील. गिरवाडा, पाराकोट, एटापल्ली, मुलचेरा तसेच भामरागड, पासेवाडा, सुंदरा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. सोनापूर, शिरपूरला जोरदार स्वरूपात राहील. बदलापूर, कजवाली, घोस रोड, वणीकायर, भद्रावती, मोरली, कुटवाडा, चारगोबिके, चिमूर, ब्रह्मपुरी या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज चंद्रपूर जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. आणि तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.